माय माझ्या माहेरला जायचं मला, माझ्या माहेरचे माणसं राणा गोळ्याने जातात माय, निघून मला लोक जावं लागल. काय माय मेकअपला करावं तर मला माहेरला जायचं, हे मेकअप आहे का नुसता इच खटायला, ते माणसं निघून जाईल माहेरचे. काय माय साडीला काय करावं, साडी एक तर नीट बसत नाही. काय माझ्या भावानं रांगरुंगानं 25-30 लाखाचा बंगला घेतलाय, मला कळू सुद्धा दिलं नाही. काय माय ही तर गोड लागायला लागली लिपस्टिक. आजकालची लिपस्टिक गोडच असते का काय? ह्याच्यामध्ये साखर गुळ टाकलंय काय? आता तुझी गेलं का खबरच घेते जरा. आता माझ्या भाऊजाईला पण आहे का टरटर भाजली ते, आणि माझ्या आहे का मायला पण टरटर आहे का पाण्यामध्ये भिजून भाजली ते. कसं देत नाही हिस्सा ती मी पण बघते. माझं नाव आहे चंद्रमुखी. माय माझ्या मेकअप मध्ये टाइम जायला, कवा जाऊ मी हिस्सा महागायचा. माय वाटलं होतं मला रान माळामध्ये जातात म्हणून, जाऊन जाऊन कुठे जाणार आहे तर आता जाते की त्यांच्या माग. आये ए आये, अगं मी आले की घराला आहे का? घरी गेलते तर घराला कुलूप लावलं होतं, मला माहित होतं इथं रानामध्ये आलत म्हणून मी पण आकलीलाच आले.
माय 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 माझी चिमणी आली ग. माय कशी आलीस ग, मला फोन बी केला नाहीस. माय लय चांगलं झालं ग तू आलीस गे, मला लयच भारी वाटायला लागलं या. अगं माय आता रानामध्ये पाणी बी नाही तुला प्यायला, राहू दे पाण्याचं काय पुन्हा बघता येईल. सोड ही पिशवी, हा ही धर खुरप आणि आता हे काम करायला लाग. आता चांगला वापसा बी झाला या, आता आपल्याला पेरायचं या. जरा चांगलं कर बरं, बन बरं अशी जरा चांगली वागीन. पहिलं कसं काम करत होतीस कर बरं आता तसं. चल माय चल, तिथे पाच धर आता पार तिकडच्या करीला न्यायची बघ. चल चल.
भावरंग बाळे लेकरू वाळे, अगं तू माझी माय आहेस का दुश्मनी आहे? मी काय इथं काम करायला आलेस का?
मग काय इथं काय आहे तर खायला आलीस का?
इथं काम करायला आले मी काय तुमच्या हाताखाली राबायला?
मग काय करायला आलीस?
मी तर आहे ना हिस्सा मागायला आले, हिस्सा घरादाराचा शेता पोताचा.
काय अगं काय माय अशी आमच्या कुळामुळावर उठलीस, काय माय अशी करायला लागलीस? मला 4 दिवस जगू द्यायचंय का नाही तुला? का अशी बावचल्यावानी आलीस माय इकडं उठून?
मी काय तर बाव चढून नाही आले, मी मेकअप केपक करून आले. या बघ माझे लिपस्टिक, बघ माझा इथं भवया लावलेला काजळ, किती डोळ्या लावलेला काजळ दिसला का आता?
बाई ताई, तुम्ही हिस्सा मागाय आला होय आणि तुम्हाला कोण देणार आहे हिस्सा? इथं आमच्याच खायचे वांदे आहेत आणि तुम्हाला हिस्सा देऊन काय करावं आम्ही?
अगं चिपटाय नाकाचे पांढर तोंडे, मला काय माहित नाही का तुम्ही 25 लाखाचं घर घेतलंय की त्या घराचा हिस्सा मागायला आले. तुला काय इडी पिडी वाटले का मी?
अगं माय, ए माय पांढर तोंडे, जरा तू थांब इथंच, मला तिकडचं पेरणीचं एकदा बघून येऊ दे, मग पुन्हा बोलू आपण. थांब जरा इथंच. ए नाना उरका माय लवकर करा.
हा खात ही तरी काल होते की
ए जरा दम काढी द्या की धन टाकू द्या त्याच्यात,
आपल्याच्या माला धन राहिलेच गाणे.
नाही तर काय तर.
अहो माय नाना उरका, एकतर माझी लेक आली या, तिला काय माहित कुणी सांगितलं या माझ्या लेकानं 25 लाखाचं घर घेतलंय म्हणून.
हा बाय. हा हा
माझ्या एक आता लय डोक्याला ताण झालाय. उठा जरा, करा लवकर हालचाल जरा तुमची.
आग मग आता लय खाईल की मुगाची डाळ वरपू वरपू तुझी.
मास जिजू द्या तुमच्या अंगाचं, टाका लवकर ह्याच्यात.
काय मला तुम्ही एक माझ्या कोण आणतंय का ह्यांना इकडं?
पेरलेलं जर नाही उगवलं बाबा नीट तर मग तुमची बिना पाण्यानं आणि बिना वस्त्रानं चप्पी मग, कळलं का? आता सांगून ठेवायले ना तर मग पुन्हा म्हणतात अगं मायो ही कसं केलं माय असं सासूबाईनं. नीट पेरायचं, नीट पेरलं तर बरं हाय, नाही तर रुपये बी देणार नाही तुम्हाला, कळलं का?
हातावर.
ते माझ्या हातात नाही की पाऊस पडला तुमचं येईन वरी, नाही पडला तर काय येणार आहे वरी.
हा मग जर माझं नाही बाबा पेरलेलं चांगलं दिसलं मग तुम्हाला तर सांगूनच ठेवलं या, बिन पाण्याची आणि बिन वस्त्राची तुमची चपी. करा लवकर पूजा.
अगं माय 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 माय, माझी मान, माझा बाप मला सोडून तुम्ही नाही का दोघं पूजा करायला लागलात का ग? मी काय तुमच्या मुखाचा हिस्सा मागायला आले का व? आता हिस्सा मागतच असते या.
अग मग आमचं लय मोठं पिकवतो की बाई, तुला देता आम्ही इसा.
द्या इकडं, मी माझ्या हाताने नारळ फोडते.
अग माय लेख माती नसते ग, आम्ही गड्या माणसांना पूजा करावं लागते, लेख मातीची नसते.
शांत बस जरा एका जागेवर.
हा बस जरा. मस्त
पाणी तर लय निघलं.
नाही नाही बजा, पाण्याचं काय नसतंय.
तिथं ट्रॅक्टर खाली एक तुकडा ठेवा.
ठेवायलोय.
झाली गाय माय एकदाचीच पूजा लागलं ही एकदाच कामाला झाली पेरणी चालू. ह्याचीच मला जास्त टेन्शन होतं बघ, कधी पेरणी होती आणि कधी नाही की.
आई भाऊजाई चांगलं राबा आणि वाटणीच्या टायमाला मी येते, माझा माझा हिस्सा काढून ठेवा.
हो
अव ताई, जनाची नाही तर नाही, जरा मनाची तरी राहू द्या. आम्ही राब राब राबायचं आणि तुम्हाला हिस्सा काढून ठेवायचा होय. या की मग कचकन करू लागा जरासं.
अगं पांढरे तोंडे, मला म्हणते सोय कचकून राबायला, मग तुला कशाला आलंय मोठर बडून इथं?
माय काय या ताईच्या जिभेला आळावळा आहे का नाही? काय बी बोलत्याल जे जिभेला येईल ते बोलतात, ते भरडत्यात. माणसाचा विचारच नाही पुढल्या माणसाचा काय ह्याच्या मनाला वाटेल काय नाही.
तसलं काय सांगायचं ना, 25 लाखाच्या बंगल्याचा हिशोब लावायचा आणि वाटणी करून द्यायची. आणि नाही ना तुम्ही वाटणी केली तुमच्या या खुरप्या नाही का मुंडका चिटीन.
काय मुंडक चीची.
चेचायचं नाही कडलं मग मुंडका आहे का छाटीन.
अहो ताई, तुम्हाला तर काय माझ्याच्यानं पाणी पाजणं झालं नाही, तुम्हाला जाताना लशी पाजते. उगा का नाही आरडा वरडा करू नका, भीतीला बी कान असते तर आपल्या घरचं मॅटर हाय गा. लाडी गोडीनं आपण सगळं काही सॉर्ट आउट करूत, इथं बसूत आणि चांगलं इचून द्या आम्हाला बी, आम्ही बी असताव, सगळं काही नीटनाटकं करूत आणि मग घरी जाऊत. चला.
हा काय तुमच्या दोघीचा घुलवा घुलवीचा कार्यक्रम चालू आहे का? होय गाय टवळे, मला काम करायला सांगतेस का ग? मग जाईन पोलीस स्टेशन मध्ये आणि तुझी पुंगीच करीन.
काय
पोलीस स्टेशन मध्ये जाऊन अशी पुंगी वाजवीन पुंगी.
अहो ताई, भांडणामध्ये काय पडलंय आता? हे नाही येते ना तुमचे भाऊ, आपण इथं बसू, तुम्ही त्यांना बोला काय बोलायचं ती, नंतर चला तुमची तुम्ही बघून घ्या, ती सगळं काही नीटनाटकं करते. तर या बरं इथं बसा, चला बरं. लय ऊन लागायला लागलं एकतर.
आता येते तुझा भाऊ.
अहो ताई, उन्हातानाचं तुम्हाला बोलून बोलून डोकं दुखत असल, आमचं कामान नाही दुखायचं पण तुमचं बोलून बोलून दुखत असल.
जे मायला चलो चलो तुझे पाय दुखत असतील.
चांगलं चोळून देते जरा.
अगं माय, सकाळपासून मेकअप टॅकअप करून 25 लाखाच्या त्या बंगल्यासाठी माय माय माझ्या पोरीचं डोकं दुखायला असन, किती लांबून आली आहे, तिचे पाय लय दुखायले असेल. माय इक्स बिक्स आणू का सुन बाई? होय ग?
वहिनी कसा वाटला माझा झटका चंद्रमुखीचा? नाव काय आपलं चंद्रमुखी आणि छोटे सगळ्याला दुखी.
माय चला माय आई, ताईला भूक बीक लागली असन, ते आणलंय आम्ही घरून जेवायला, चला खाऊन घ्या.
चल माय, चल माय, तुझा भाऊ बी येते आता थोड्या वेळात.
तुमच्यासाठीच आणलं होतं, स्वप्न पडलं होतं आम्हाला तुम्ही येणार म्हणून.
हा बरोबर, हे काय आलो आता रानामध्ये, काय आता पेरून घेतलंय. हो हा काय जेवा म्हणतो आता लय भूक लागली. अगं ताई,
आला गे माय.
अगं ताई आली, मला फोन करून का नाही सांगितलं?
आमच्याकडे आहे का फोन?
अगं इडी हीच का काय, हिच्याकडे आहे की फोन? अगं ताई आली, बरे आहेत का ताई?
बरे हाय बाबा, तूच कुठे गेलतास?
मी जरा बाहेर गेलतो कामानिमित्त ग.
राहू दे बाय, पाय चोळायचे.
अय तिला ही आण ग पाण्यान, पाण्यान ताईला पळ लवकर.
पाणी बिणी काय पेट नसते, मी वाटणी महागाला आले वाटणी. लय चाबटपणा करू नको.
वाटणी? आणि कशाची वाटणी?
कशाची वाटणी सांगू का तुला? कशाची वाटणी? उठू का जरा?
अगं नको, खाली बसाय, खाली बसून सांगाय बाबा.
तू पण चाबऱ्या कोल्हा असला, मी पण चाबरी कोल्ही हाय, तुझीच बहीण हाय.
अगं पण कशाची वाटणी नेमकं?
तू 25 लाखाचं ते घर घेतलेलं त्याचीच वाटणी. 25 लाखाची वाटणी, 25 लाखाची घराची.
ताईला कोणी सांगितलं ग?
मला बी नाही की माहिती, आले आले तीच माझ्यापाशी घोकाय लागली या.
ए बाबा, माझ्याकडे तसलं काय बघू नका. मी उगा आपल्या घरामध्ये खिरीत सराटा आहे, ते तुमचं तुमचं बघून घ्या.
अरे बाबा, मी तर तुझी जन्म दिलेली माय आहे की, मी तर कशाला तिला सांगन घराची वाटणी हाय म्हणून. अरे तिच्या नवऱ्यानंच मरणाचा हुंडा घेतला होता. बाबा माझ्याकडे तसं बघू नको रे, मी तुला खरं सांगायला लागले या. मला मारशील बिरशील, तुझ्या पाया पडते, मी तिला खरंच सांगितलं नाही ने.
25 लाखाचा बंगला घेतलाय म्हणून बहिणीला सांगितलंस का माझ्या तोंडावर टरटर हागायला?
अहो ताई, ते तुम्हाला तरी कशाला सांगतील बरं? तुम्ही तुमच्या संसारामध्ये असता, उगाच तुम्हाला ताण कशाला द्यायचा? तिथलं वेगळं असतंय होय ताण, इकडं आम्ही आमचं तुम्हाला मांडत बसायचं.
आहाहा, मला कशा सांगायचंय बघू का जरा तुझ्याकडे बघू.
अगं अगं, थांब थांब थांब.
तुम्हाला माझा हिस्सा द्यायचा आहे का नाही? का बोलू का माझ्या वकिलीला? बोलू बोलू, हा बोलू का माझ्या वकिलीला?
अहो ताई, तुम्हाला कशाला पाहिजे हो हिस्सा फिस्सा? तुम्हाला काय कमी आहे बरं सांगा बरं मला. सगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला जमजम करताव की आम्ही.
तुम्हाला कशा पाहिजे हिस्सा? होय काय भावरंगे, तुला बघ कशा पाहिजे हिस्सा? दिवाळीमध्ये आम्हाला काय कपडे घेतले नाही, धोंडाच्या मध्ये आम्हाला काय सोनं नाणं घेतलं नाही. होय काय भावरंगे, तुला कशा पाहिजे का हिस्सा? आमच्या चौकामध्ये 2000 रुपये दिले तुम्ही, तुमच्या काय गिन्यामध्ये माती पडली होती काय? माळावर शेठ 1.5 कोटी रुपये झालं या, मला तुझ्यामध्ये हिस्सा पाहिजे, नाही तर तुमच्या गाडी खाली उडीत मारन. 1.5 कोटी मध्ये तुम्ही मला हाय का हिस्सा नाही दिला, मी तुमच्या गाडी खाली जाणार का उडी मारत असते.
गप की ताई, रडू नको, देतो की. थांब की ताई, रडू नको, गप रडू नको.
अगं माय गप बस की ग, अगं देता गं माय, पाया पडता, रडू नको.
झाले, बसा शांत माय.
गप आहे, गप गप गप, द्यायला लावतो मी, गप गप.
थांबा थांबा, शांत बसा.
अगं शांत बस ग माय.
काय बाईला डोक्याला ताणच झाला बाबा आता हे.
ए बाबानं देऊन टाकाय तिला, काय इसा येईल ते येईल. आणि तसा नियमानं देवाच लागतोय, नाही तर लेकरा बाळाचा बी उन्हाळा होईल, नवऱ्याचा होईल, पुन्हा तुम्हाला लेकरं बाळा टाकून जाऊन बसावं लागेल बिनभाड्याच्या खोलीमध्ये. ही कायद्यानुसार तर द्यावंच लागतंय त्या नियमानं, नाही तर लय तुमच्या अंगलट येईल बघा सगळ्याच्या.
अहो ताई, लय ताण घेऊ नका, थांबा, तुमच्यासाठी मी चहा मागवते. जरा शांत बसा, थोडं शांत बसा.
तर बस ए भवाने, तू तर खरं आमच्या घरामध्ये खेळ मांडलास की. तुम्ही तर मला उद्या हिस्सा नाही ना दिला, मग मी काय करत असते? हे मी कमरेला भोपळा बांधून हिरीमध्ये उडी खात असते.
<laughs>